पाठाचे नाव बळ. मराठी सुगम भारती या जुन्या पाठ्यपुस्तकातील पाठ आज आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. ही गोष्ट जपानच्या एका सेनापतीची आहे. त्या सेनापतीचे नाव नागब्रुनाग होते. तो एक उत्तम सैनानी होता, फार चतुर होता. शत्रू सैन्य कितीही असले तरी तो घाबरत नसे. युद्धात त्याचा विजय ठरलेला असे. तो आपल्या बुद्धीच्या व युद्ध कौशल्याच्या बळावर मोठ्या धाडसाने लढाई जिंके. युद्धाच्या वेळी त्याची सर्व सेना सिंटू संताचा जय जयकार करत असे. त्यामुळे त्यांच्यात एक प्रकारची दैवी शक्ती संचारत असे. एकदा नागब्रुनाथानं शेजारच्या शत्रू राष्ट्रावर आक्रमण करण्याचा विचार केला. आदेश मिळताच सैन्य युद्धाची तयारी करू लागले. सर्व तयारी यथासांग झाल्यावर सैन्याने कूच केली. शत्रू सैन्य साहसी होते, शूर होते, संख्येनेही खूप होते. शत्रू पुढे टिकाव धरणे कठीण होते. हरण्याची भीती होती. नागब्रुनागाला आता आपल्या बुद्धीची चणक दाखवणे आवश्यक वाटू लागले. कूच करताना वाटेत एक मंदिर लागले. सैन्यास उद्देशून नागब्रुनाग म्हणाला, सैनिक हो, हे मंदिर आहे संत सिंटूचे. मी मंदिरात जातो. आम्हाला यश मिळावं म्हणून प्रार्थना करतो. बाहेर आल्यावर मी नाणेफेक करीन. नाण्यावरचं डोकं जर वरच्या बाजूला आले तर आपण जिंकणार हे निश्चित. प्रार्थना करून नागब्रुनाग मंदिराबाहेर आला. नाणेफेक केली. सैना उत्सुकतेने बघू लागली. नाणे जमिनीवर पडताच सगळे ओरडले, आपण जिंकणार. सैन्यांना आनंद झाला. लढण्याचा हुरूप आला. शत्रूशी भयंकर युद्ध झाले आणि नागब्रुनाग जिंकला. युद्ध संपले. शिपायांचे अभिनंदन करून नागब्रुनागाने त्यांना राजाकडून बक्षीस मिळवून देण्याचे आश्वासन दिले. सैनिक म्हणाले, आपण आधीच नाणेफेक केली होती. जीत आपलीच होणार होती, कारण आपण फक्त संत सिंटूची आज्ञा पाळत होतो. हे ऐकून नागब्रुनाग गंभीर झाला. त्याने विचार केला, सैना आपल्या पराक्रमास व धाडसास महत्त्व न देता संतावर विश्वास टाकते, त्यांच्या आशीर्वादास मानते, हे काही योग्य नाही. नंतर कधीतरी त्यांचा पराभव झाला तर उत्साह उरणार नाही. म्हणून त्यांना सावध करण्यासाठी तो म्हणाला, ही लढाई तुम्ही तुमच्या बाहुबलावर जिंकलीत, सिंटू संतांच्या आशीर्वादावर नव्हे. त्याने त्यांना नाणे दाखवले. नाण्याच्या दोन्ही बाजूस डोक्याचे चित्र होते. सैन्याचा भ्रम दूर झाला. मित्रांनो, छोटासा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.